वाढेल कामातील क्रिएटिव्हिटी, लाभासह होईल इच्छापूर्ती. कामात अचूकता, कामात शिस्त आणि डोळ्यात उद्दिष्ट हेच या महिन्यातील मकर राशीचं सूत्र आहे. हा महिना तुमच्यासाठी साहसाचा आहे, मात्र साहस करत असताना संयम ठेवणं देखील आवश्यक आहे. या काळात तुम्ही मोठी स्वप्न बघाल. शनिदेवांची साडेसाती संपलेली आहे, त्यामुळे स्वप्नांचं आकाश जरी संपलेलं असलं तरी पाय जमिनीवर राहू द्या. मकर रास कोणतीही गोष्ट शांतपणे करते आणि यशाच्या शिखरावर जाऊन उभी राहते. लोक तुमच्याकडे नक्कीच वळून पाहतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव परिश्रम स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे सातत्याने कार्यरत राहणं, नियोजनबद्ध कार्य करणं, स्मार्ट वर्क करणं, प्लॅनिंगने कार्य करणं ही तुमच्या व्यक्तिमत्वातील विशेषता असणार आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध, संपन्न व प्रगल्भ करणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. मकर रास खर्च करीत असताना नेहमीच खूप विचारपूर्वक खर्च करते. कुटुंबात देखील तुम्ही सर्वांना योग्य पद्धतीने सल्ला दिलेला असतो की कुठे खर्च करावा, कुठे करू नये, परंतु सल्ला देत असताना वाणी सौम्य ठेवा. कधीकधी खरी गोष्ट देखील समोरच्यांना पटत नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. तुमच्या प्रयत्नांना भरभरून यश मिळेल, परंतु त्यात विलंब घडून येईल, कारण शनिदेव हे विलंबाचे कारक आहेत. तुमच्या तृतीय स्थानात राशी स्वामी शनिदेव स्वतः विराजमान आहेत.
भावंडांसोबत सहज गप्पा करा, त्यांच्यासोबत संवाद साधा, त्यातून तुमचे ऋणानुबंध अधिक घट्ट होणार आहे. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता गेली अनेक दिवस रेंगाळलेलं घराच्या संदर्भातील काम अचानक पूर्णत्वास जाईल. वाहन खरेदीसाठी साधारणपणे दुसरा आणि तिसरा आठवडा तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. आईसोबत नातं घट्ट होईल, कारण आईचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी एखाद्या महाशस्त्रासारखं काम करतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने देखील हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या सर्व गोष्टी आपण पंचम स्थानावरून बघत असतो. पंचम स्थानाचे स्वामी शुक्रदेव हे पंचम स्थानातच विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. पत्रिकेतील पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचं, नवीन अभ्यासाचं, नवीन कार्य करण्याचं, प्रेमाचं, इष्टदेवाचे आशीर्वाद प्राप्त करण्याचं असतं, म्हणून या स्थानाला विशेष महत्त्व आहे. पंचमेश पंचमातच असल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी विशेष लाभदायक आहे. असं जरी असलं तरी अभ्यास करताना तुम्ही चिकाटी दाखवाल, पण एकाग्रता कुठेतरी कमी होईल, तर एकाग्रता वाढवणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे, कारण पंचमेश शुक्रदेव पंचम स्थानात विराजमान आहे. संततीच्या बाबतीत अभिमान वाटावे असे क्षण समोर येतील. प्रेमाच्या बाबतीत तुमचा व्यवहारी स्वभाव तुमच्या जोडीदाराला कठीण वाटेल, म्हणून आपल्या स्वभावाला थोडा बदल करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात रविदेव आणि गुरुदेव विराजमान आहेत. हे दोन्ही तुमच्यासाठी अकारक ग्रह आहेत, परंतु पत्रिकेतील षष्ठ स्थान या दोन्ही ग्रहांना मानवतं. विशेषतः रविदेव षष्ठ स्थानात सकारात्मक फळं देतात, परंतु ते तुमच्या पत्रिकेसाठी अष्टमेश आहेत. अर्थात आरोग्य चांगलं राहील, परंतु उष्णता वाढणं, वजन वाढणं या संदर्भातील प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. कर्जाची परतफेड करणं हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. बँकेचा हप्ता भरण्याचं नियोजन तुम्ही अत्यंत उत्तमपणे करीत असता, त्या पद्धतीने या महिन्यात देखील होणार आहे. शत्रूंवर तुम्ही मात कराल. मकर रास बोलते कमी आणि परिश्रम अधिक करते. स्पर्धा परीक्षेत एक वेगळा आत्मविश्वास तुमच्यात संचारणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक व शुभ राहील असं आपण म्हणू शकतो. या काळाचा पूर्ण लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीमध्ये वरिष्ठांसोबत कूटनीती वापरा. तुम्ही अत्यंत मॅच्युअर आहात हे दर्शवणारं प्रेझेंटेशन ठेवा, त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. व्यवसायात एखादा जुना प्रोजेक्ट जो काही कारणांनी लांबणीवर पडला होता तो अचानक सुरू होऊ शकतो. त्यामुळे तुमचं यश बघून अनेकांना आश्चर्य देखील वाटू शकतं. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात विराजमान आहेत. अर्थात भाग्य तुमच्या पाठीशी आहे, परंतु त्याला कर्माची जोड आवश्यक राहील, कारण कर्मेश असलेले शुक्रदेव त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. कर्मेश आणि भाग्येश एकमेकांशी लाभयोग करीत असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत सुंदर संधी निर्माण झालेली आहे. एखादी परिस्थिती तुम्हाला कठीण वाटेल, परंतु ग्रहाची ही बैठक तुम्हाला त्यातून मार्ग काढून देईल. थोडक्यात अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना इच्छापूर्तीचा राहील. तुमच्या एखाद्या जुन्या इच्छेला नवीन मार्ग सापडेल. तुमची एखादी जुनी इच्छा जी आता पूर्ण होऊ शकत नाही म्हणून तुम्ही नाराज झालेला होता, त्या विषयाकडे दुर्लक्ष करून दिलेलं होतं, ती अचानकपणे अनपेक्षितपणे पूर्ण होईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करायला हवा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे व्ययेश गुरुदेव आहेत, जे षष्ठ स्थानात बसून व्ययस्थानावर दृष्टी टाकत आहे. त्यामुळे या काळात तुमचे अनेक खर्च वाढण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू रिपेअर करण्याचा देखील खर्च वाढू शकतो. प्रवासावर काही खर्च वाढणार आहे. मुख्यतः मकर जातक शिक्षण व संततीसाठी खर्च करणार आहेत. हा खर्च सकारात्मक म्हणता येईल, म्हणून हा खर्च करण्याची मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 22 हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. तर 1, 11 आणि 20 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधी तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता सर्वप्रथम मी मकर राशीसाठी मागील महिन्यात जे काही उपाय दिले होते ते आपण किती केलेत, जर केले असतील तर तसं कमेंटमध्ये लिहा. मागील महिन्यात मी कोणता उपाय दिला होता तो सुद्धा कमेंटमध्ये लिहा. म्हणजे जे आम्ही परिश्रमाने दर महिन्याला उपाय सांगतो, आठवणीने तुमच्यासाठी उपाय लिहून देतो, त्याचा उपयोग होत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचेल. या महिन्यात काळ्या उडदाची डाळ मंदिरात दान करा. 7 शनिवारी गाईला हरभऱ्याची पोळी खाऊ घाला. नियमित काळ्या तिळाचं अभिमंत्रित जल शनिवारी झाडांना अर्पण करा. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड करीत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.